जशी गाडेकरांना आहे, अनेक साहित्यिकांना इथं असेल की आपली दृष्टी जशी आहे तसं जग आपल्याला दिसतं. जसं आकाशामध्ये एखादा ढग आहे, त्या ढगामध्ये एखाद्या लहान मुलाला पेन्सिल पाटी दिसेल कारण त्याचं भावविश्व ते असतं. एखाद्या लहान मुलीला त्यात बाहुली दिसते, खेळाचं साहित्य दिसतं, तिचं भावविश्व ते असतं. एखाद्या स्त्रीला त्यात नवीन आलेला दागिना दिसेल किंवा नवीन आलेले एखाद्या साडीचं डिझाईन दिसेल, कारण त्यांचं भावविश्व तेवढ्यापुरतं ते असतं, मनातले मनातलं. पुरुषांना काय दिसेल मी सांगत नाही, त्याला फार वेळ लागेल, कारण ते प्रत्येकाला वेगवेगळंच काहीतरी दिसणार असतं. तसं या जगाकडं पाहताना एखाद्या घटनेकडं, प्रसंगाकडं पाहण्याची जी दृष्टी आहे त्या पद्धतीनं माणूस लिहितो. सरांनी सांगितलं मी लिहितो, तुम्ही वाचावं, वाचणारा भेटला पाहिजे. पण मला वाटतं सगळे कलावंत साहित्यिक हे स्वार्थी असतात, मनाचा निचरा करण्यासाठी ते लिहितात किंवा चित्र काढतात, मग बाकीच्यांना ते वाचावं लागतं. कारण तुम्ही जर लिहिलंच नाही, व्यंगचित्रच काढलं नाही आणि 8 दिवस तुम्हाला जर कोंडून ठेवलं एखाद्या खोलीमध्ये गाडेकर सर, तर हे जमणार नाही. कारण मनाचा निचरा करण्याची ही पद्धत आहे, ज्याची त्याची पद्धत असते. वेगवेगळ्या कला असतात, एखाद्यात शिल्पकला असते, चित्रकला असते, लेखनकला आहे, एखादं संशोधन आहे. कुणात काहीच कला नसेल तर ते सगळ्यात मोठी कला असते. त्याला असं वाटतं मी भांडलं पाहिजे, कुणाच तरी भांडलं पाहिजे, मी माझ्या मनातलं सगळं ओतलं पाहिजे, बाहेर मी बोललो पाहिजे. म्हणून या सगळ्या डॉक्टर साहेबांचं आपण अभिनंदन करूया. निश्चित तुम्हाला व्यंग दिसेल. आता सूत्रसंचालकांचा सत्कार झाला. हे सूत्रसंचालक इतके चांगले आहेत की ते स्वतःचं फारसं बोलत नाही, पाहुण्याविषयी ते बोलतात, त्यांना उठवतात. यांच्या जागी जर एखादी कवी असते तर ते स्वतःच्या 2-3 कवितांमध्ये त्यांनी म्हटले असते. म्हणजे कधी कधी प्रमुख वक्त्यापेक्षा सूत्रसंचालकच जास्त बोलतो. आणि सूत्रसंचालक जास्त का बोलतो? कारण सूत्रसंचालनाचे स्वतंत्र कार्यक्रम नसतात. तुम्ही जर असं ठरवलं की या सभेमध्ये असलेल्या प्रत्येकाचंच व्यंग शोधायचं, मग इथं अध्यक्ष असतील. अध्यक्ष शक्यतो आपण कुणाला करतो? ज्यांना सभा सोडून लवकर जाण्याची सवय आहे. किंवा मग अध्यक्षाला असं वाटतं की मी अध्यक्ष आहे म्हणजे मी घरापासूनच चेहरा गंभीर ठेवला पाहिजे. जसं कंट्रोलर आणि कुठल्याही सभेच्या अध्यक्षाचा चेहरा गंभीर असतो. अध्यक्ष कशासाठी? तर सभेवर त्यानं कंट्रोल ठेवावं. पण कधी कधी सभेलाच अध्यक्षावर कंट्रोल ठेवावं लागतं, असे अध्यक्ष असतात. या सगळ्या बारीक सारीक गोष्टी जर तुम्ही पाहिल्या तर व्यंग कशात नाही. म्हणजे अगदी गॅदरिंगला आलेले पाहुणे आहेत, त्याच्या आधी मुख्याध्यापक जे मिटिंग घेतात की आता उद्या आपल्याकडे पाहुणे येणार आहेत, मग एका शिपायाला ते सांगतात की तू बॅच लावायची आणि ते तूच काढून घ्यायची, कारण आपण दरवर्षी आपली संस्था इतकी मोठी नाही दरवर्षी बॅच आणायला, तर ते काम तुझं आहे, एक बॅच गेला तरी तुझ्यावर ते आहे. दुसऱ्याला सांगतात पाहुण्यांना चहा दिला की तू ते मारी बिस्किटचा पुडा असतो, आता मारीचाच का ठेवतात तर ते बिस्किट्स तोंडात मावत नाहीत आणि ते बेचव असल्यामुळं पाहुणे जास्त ते खात नाही, आणि पाहुण्यांनी ते एक दोन बिस्किट्स खाल्ले की पुन्हा तो पुडा गुंडाळायचा, म्हणजे पुढच्या वर्षी तुम्हाला तो उपयोगी पडू शकतो. हे सगळं फार मजेशीर असतं. मग ते हेडमास्तर जे हे करतात, काय शाळेचा अहवाल वाचतात की तो शक्यतो कोणी ऐकत नाही, ते स्वतःही ऐकत नाही. आणि मग ते अहवाल वाचतात. मग कधी कधी एक सर तर म्हटले तुम्ही मागच्याच वर्षीचा अहवाल वाचला, ते म्हटले जाऊ द्या पाहुणे बदललेले आहेत त्यामुळे त्यांनाही काही ते समजलेलं नसेल. या सगळ्या इतक्या अंतर्गत बाबी असतात, इतके व्यंग असतात, त्याकडं पाहण्याची जर दृष्टी आपली असेल तर त्यामध्ये फार मजा आहे. तशी दृष्टी गाडेकर सरांकडे आहे. तुम्ही महाराष्ट्र साहित्य परिषद स्थापन केली, दरवर्षी साहित्य संमेलनं होतात, तुम्ही संमेलनाला जात असाल, संमेलनात तुम्हाला काय मिळतं याकडे जरा नीट पहा. तुम्ही अध्यक्षीय भाषणाला जाता का? भाषण झाल्यानंतर अध्यक्षांचं तुम्हाला नेमकं काय समजलं यावर तुम्ही एक चर्चासत्र ठेवा की फारसं कोणाला काही समजलेलं नसतं, परंतु तिथं आपल्याला असं दाखवावं लागतं. म्हणजे मुळामध्ये माणसाचा स्वभाव असा आहे की समजलं नाही तरी समजलं असं आपल्याला अनेकदा दाखवावं लागतं. आणि मग त्यावेळेस चेहऱ्याची जी विचित्र हालचाल होते ते सुद्धा एक व्यंग आहे. परंतु गंमत अशी झाली की एका शहरामध्ये ज्यावेळेस महाराष्ट्र साहित्य परिषदेचं आयोजित केलेलं साहित्य संमेलन भरलं तर अध्यक्षीय भाषणाला बऱ्याचशा खुर्च्या मोकळ्या होत्या, म्हणजे थोड्याच खुर्च्या भरलेल्या होत्या, कारण ते अध्यक्ष समीक्षक होते त्या वर्षीचे आणि त्यांचं काही कुणाला समजेल न समजेल याचा कुणाला अंदाज नव्हता. मग अगदी खुर्च्या मोकळ्या, ते अध्यक्ष बोलले, कुणाला समजलं कुणाला समजलं नाही. आणि शक्यतो अध्यक्ष झाल्यानंतर त्यांना असं वाटतं की जेवढी काही विद्वत्ता असेल ती मी इथं ओतली पाहिजे, कारण ते सगळ्यात सर्वोच्च गोष्ट आहे, नंतर कोणी आपलं ऐकेल याचा भरोसा नसतो. म्हणून ते खूप खूप असं जड जड बोलतात, कोणाला समजतं कोणाला समजत नाही. पण त्या संमेलनाच्या तिसऱ्या दिवशी मात्र समारोपाला प्रचंड गर्दी होती, लोकांनी खुर्च्या मोडल्या, मंडपामध्ये गोंधळ झाला, संयोजकाला गर्दी आवरता आवरेना, कारण सुरेखा पुणेकर बाईंचा लावणीचा कार्यक्रम होता. ते संमेलन तुम्हालाही आठवत असेल. आणि मग त्यावेळेस मी लिहित होतो एका वृत्तपत्रामध्ये, आणि मला असं वाटलं की नाही, या अध्यक्षांचं भाषण तर ऐकलं पाहिजे, कारण ते फार महत्त्वाचं आहे साहित्याला जर गती मिळायची असेल तर. मग मी असं लिहिलं होतं की जर अध्यक्षाचं भाषण ऐकायचं असेल तर पुढच्या संमेलनापासून तुम्ही दोन्ही कार्यक्रम एकाच दिवशी ठेवा, उद्घाटनालाच, समारोपाचा आणि उद्घाटनाचा. म्हणजे संमेलनाचे अध्यक्ष एका बाजूला उभे करा भाषण करायला, लावणीवाले बाई दुसऱ्या बाजूला उभे करा लावणी म्हणायला. मग सुरुवात लावणीपासून करा, लोक जमा होतील आणि लोक एकदा रंगले की त्यामध्ये लावणी थांबवायची, अध्यक्षांनी भाषण सुरू करायचं.
मग त्यांचं 5-10 ओळीचं भाषण झालं, लोक कंटाळले, चेहरे आंबट होत चालले की त्यांनी थांबायचं, बाईंनी लावणी केली. असं केलं तर भाषण ऐकलं जातं. मग तो समजा तो प्रयोग सुरू झाला. पुढच्या संमेलनामध्ये अध्यक्ष बोलायला लागले, लोकांनी चेहरे आंबट केले, बाईंच्या लावणी सुरू झाल्या, लोक एकदम उल्हासित नजरेनं असं व्हायला लागले. थोड्या वेळ असा प्रकार चालला आणि नंतर अध्यक्षांना असं वाटलं की माझं कोणी ऐकेना, मग त्यांनीच लावणी सुरू केली. तर हे सगळं व्यंग जे दिसतं, पण हे शब्दातून मांडण्यापेक्षा चित्रामधून अगदी थोड्या पद्धतीनं मांडलं जातं. व्यंगचित्रकारामध्ये ती ताकद असते. तसं त्यांनी नावं सांगितले, RK Laxman तुम्हाला भेटले की जे खरोखर त्यांचा कॉमन मॅन, लोकांचं दुःख व्यक्त करणारं व्यंगचित्र. तुम्हाला एक मी सांगतो, कुठलाही विनोद असेल, व्यंगचित्र असेल, पाहून ते आपण हसतो, पण त्याच्या तळाशी एखादी वेदना असते आणि ती वेदना काय आहे ते समजणं अत्यंत महत्त्वाचं असतं. अशी वेदना सामान्य माणसाची RK Laxman यांनी दाखवली, म्हणून त्यांचा तो कॉमन मॅन म्हणजे जणू मीच आहे असं प्रत्येकाला वाटलं आणि ते व्यंगचित्र आपल्या मनामनामध्ये ठसलं. जसे गाडेकर साहेबांचे अनेक व्यंगचित्र सुद्धा आपल्याला वेदनेची जाणीव करून देतात. मग व्यंगचित्रामध्ये ही जी ताकद आहे, जसं बाळ ठाकरे, बाळासाहेब ठाकरे सुद्धा व्यंगचित्रकार होते आणि ते ज्यावेळेस हिंदुजा हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होते, पु ल देशपांडे त्यांना भेटायला गेले. मग पु ल त्यांना असं म्हटले भेटल्याबरोबर की गर्व से कहो हम हिंदुजा में है. तर हे जे शब्द आणि चित्र यांच्यामधली जी सांगड आहे ती विलक्षण आहे आणि ती माणसाला आनंद देणारी असल्याबरोबरच माणसाला काहीतरी जीवन शिकवणारी आहे, जगण्याचा दृष्टिकोन देणारी आहे. म्हणून आपल्या आयुष्यामध्ये आनंद निर्माण होणं. आता त्यांनी कोरोनावर लिहिलं की कोरोना खरं म्हणजे प्रत्येकाला जर सांगितलं कोरोनावर तुम्ही बोला तर प्रत्येक जण बोलेल, कारण तुम्ही आता बोलायला आहात म्हणून तुम्ही बोलू शकता. काही जण आपल्यातील नाही, अनेकांना बेड मिळाले ते गेले, ज्यांना मिळाले नाही ते वाचले, असं नाही. काहींनी कोरोना भोगला, काहींनी उपभोगला. प्रत्येक गोष्टीमध्ये मग त्यांचं ते बायकोचं माहेरी गेल्यानंतर त्यांना तो किती, आता नेमके ते शेजारी बसलेले आहेत नाही का, ते शेजारीच बसले तरी त्यांनी धाडस केलं लिहिण्याचं की बायको माहेरी गेल्यानंतर किती आनंद होतो. मला वाटतं असा पुरुष नसेल की ज्याला आनंद होत नसेल, नाही का, घर जावई सोडला तर नाही का. परंतु ते असं माहेरी ते जातात, मग इकडं ते गेल्यानंतर यांना असं स्वातंत्र्य मिळतं की आपण सगळं छान असं सगळं केलं पाहिजे वगैरे वगैरे. तर या सगळ्या बारीक सारीक घटनेतले जे बारकावे आहेत, जे व्यंग आहे, हे व्यंग टिपण्याची दृष्टी या कलावंतामध्ये असते.
पण माणसाच्या लक्षात येत नाही आणि त्याला असं वाटतं जगात सगळ्यात मोठं दुःख मला आहे. अजिबात नाही. जगातलं सगळ्यात क्षुद्र दुःख तुम्हाला. तुम्ही जर जग पाहिलं तर मोठं दुःख आहे. मग हे दुःख जर तुम्हाला विसरायचं असेल तर या जगामध्ये ज्या कला आहेत त्यामध्ये व्यंगचित्र ही खूप मोठी कला आहे की तुम्ही त्यातून रक्त निघत नाही, फक्त ओरखाडे ओढले जातात. काय व्यंग आहे ते दाखवलं की माणूस हसतो. आता त्या वृत्तपत्रात जे येतं RK Laxman असेल तर प्रशांत कुलकर्णी लोकसत्तामध्ये जे व्यंगचित्र काढतात की रोज आता राजकारण तर खूपच मसाला पुरवतो या व्यंगचित्राला आणि तो कधी न संपणार आहे. त्यातलं व्यंग ते शोधलं जातं आणि ते सगळं पाहिलं जातं. ही कला माणसाला आनंद देते आणि ते काढताना त्या कलावंताला सुद्धा आनंद होत असतो. म्हणून आपण लेखनाकडे वळालात. आपण मध्येच काही व्यंगचित्रकारांची माहिती दिलेली आहे. आपल्याला असं वाटतं आपण लिहावं लिहावं. आता डॉक्टर साहेब तुम्ही येण्याआधी दुर्गाताई सुद्धा म्हटलं की मलाही वाटतं खूप लिहावं, म्हणजे तुम्हाला सावध करून ठेवतो ते काय लिहितं सांगता येत. तर त्यांनाही असं वाटतं लिहावं, प्रत्येकाला वाटतं, पण प्रत्येकात ती कला असेल असं नाही, तर वेगळ्या मार्गाने आपण हे केलं पाहिजे. म्हणून हा कार्यक्रम सुंदर आहे. सुरुवात तुम्ही डॉक्युमेंटरीने केली. डॉक्युमेंटरी कोणी बनवली तर जावयानं बनवली, म्हणजे हे सुद्धा दुर्मिळ उदाहरण आहे की एखाद्या जावयानं आपल्या सासऱ्याविषयी इतकं चांगलं दाखवणं. आता असं सगळ्या सुनांनी सासूविषयी दाखवलं तर कुटुंब पद्धतीमध्ये फार सुधारणा आहे. पण आता ते कधीतरी योग आला पाहिजे की बाबा या सुनेनं डॉक्युमेंटरी केली, तिच्या सासूविषयी छान दाखवलं. तुम्हाला सांगतो ते सर्वोच्च गोष्ट असेल नात्यामधली. पण आता तुमची चूक नाही, म्हणजे तुम्ही सुद्धा घराघरामध्ये आमच्या कुटुंबामध्ये मोबाईलवर त्यांनी लिहिलेलं आहे. डॉक्टर साहेब आता मोबाईलचं तर तुम्ही अनेक ठिकाणी बोलता फार, आता तुम्हाला आम्ही सांगितलं मोबाईल खेळू नका, तर आता इथं सांगण्यात अर्थ नाही, कारण आपलं वय आता सवय सोडण्याच्या पलीकडे गेलेलं आहे. या वयामध्ये एकतर सवय लागत नाही, लागली तर ती सुटत नाही. त्यामुळे आपला मोबाईलचा शेवट शेवटी आपल्याबरोबरच होईल. पण हे सगळं होताना चिंतन मनन करताना जे विचाराचे मोती सापडतात ते सुद्धा फार महत्वाचे असतात. एक वाक्य मी वाचलेलं मला इतकं आवडलं, इतकं सुंदर होतं की तुम्ही झुरळ मारलं तर तुमचं कौतुक होतं, तुम्ही फुलपाखरू मारलं तर तुम्हाला दोष दिला जातो. म्हणजे नैतिकता सुद्धा सौंदर्याचं मापदंड पाहून ठरवली जाते. हे ते वाक्य हे कधी बाहेर येतं, तुम्ही सुद्धा मनन करा शांतपणे. काही तुम्ही माणसं, तुम्हाला सांगतो डॉक्टर साहेब इतके अस्वस्थ आहेत, एवढे धावपळीत आहे. मी लग्नाच्या दिवशी पाहतो 12:43ची वेळ हुकेल, ती पुढे दोन पोरं बसलेले, मागं पत्नी बसलेली, मेकअप केलेली, हा वेगानं निघालेला. 12:43ची वेळ मला गाठायची. तुम्ही त्या मुहूर्ताला जावं आणि तुम्ही त्या मुहूर्ताला गेल्यानं, आशीर्वाद दिल्यानं ते सुखी होणार आहेत असं कोणाचं मत आहे? हे फक्त तुमचंच मत आहे, बाकी कोणाचं नाही.
उलट तुम्ही वेळेवर गेला तर घटस्फोट होण्याची जास्त शक्यता आहे. तुम्ही सावकाश जा. पण माणसांना इतकी धावपळ असते, मी आणि मी हा अहम जर तुम्ही बाजूला काढला तर जग सुंदर आहे. पण तो अहम कुठलाही कलावंत बाजूला काढत असतो की मी त्यामध्ये नाही, आणि मी नसल्यानंतर हा समाज, हे जग कसं आनंदी राहील ते मी जर ठरवलं तर डॉक्टर साहेब सगळीकडे तुम्हाला तर खूप अनुभव आहे. आशीर्वादाला आपण जातो, लग्नाचे आशीर्वाद देण्यात सुद्धा आता गमती आहे, अहो श्रद्धांजलीत सुद्धा आता गमती आहे. श्रद्धांजली तर खूप माझं मत आहे, ज्याला भाषणाची प्रॅक्टिस करायची सगळ्यात चांगलं ठिकाण आहे. त्यांना तिथं जावं, ओळख असावीच असं काही नाही, उभा राहावं, बोलायला सुरुवात करावी. बरं काही बोला, ज्याच्याविषयी बोलतो तो ऐकायला नसतो. बरं तिथं कोणी बैस म्हणत नाही, कुठोरही बोला, नाही का. तोपर्यंत धार्मिक विधी होस तर आपण बोललं तरी चालतं. म्हणजे मृत्यूमध्ये सुद्धा आनंद आहे. इतकं सगळं जगणं मजेशीर आहे, जीवन मजेशीर आहे. म्हणून मी गाडेकर सरांना खूप शुभेच्छा देतो, आपल्या महाराष्ट्र साहित्य परिषदेला खूप शुभेच्छा देतो की एक नवनवीन कलेचा आविष्कार होण्यासाठी आपण प्रयत्न करताय, त्याचा निचरा करताय आणि तो निचरा वाचण्यासाठी आपल्याकडे श्रोतेसुद्धा उपलब्ध आहेत. आता सध्या लेखकांची संख्या श्रोत्यांपेक्षा जास्त झालेली आहे असंही म्हटलं जातं, परंतु वाचणारे आहेत, घाबरू नका. आपण विनाकारण लोकांना व्हॉट्सअपपासून बाजूला व्हा, फेसबुकपासून बाजूला व्हा असं म्हणण्यात अर्थ नाही. असं म्हटलं की ते पुढच्या कार्यक्रमाला येणार नाही. त्यापेक्षा असं सांगा की तुम्ही व्हॉट्सअपवर ते टाका, तुम्ही फेसबुकवर ते टाका आणि तुम्ही सुद्धा जे जे चांगलं मिळेल ते एकमेकांना विचाराचे मौक्तिक देण्याचा प्रयत्न करा. म्हणून मनातलं पाणावर आज गाडेकर सर खरोखर खूप आनंदी आहेत. जसं एखादी आमची आई बाळण झाल्यानंतर तिच्या चेहऱ्यावर आनंद असतो की माझं नवीन अपत्य, आता त्याचं नाव ठेवायचे, नावच ठेवायचं आहे कारण पुस्तक छान आहे, नाही तर नावं ठेवणं असा सुद्धा प्रकार असू शकतो. त्यांच्या चेहऱ्यावर तो आनंद आहे आणि तो निश्चित आपल्याला सुखावणार आहे. म्हणून त्यांनी लिहिताना फक्त गद्याकडे लक्ष ठेवू नये तर रंगरेषा सुद्धा त्यांनी सोडू नये. खूप व्यवचित्र काढावेत, श्रोत्यांना वाचकांना खूप आनंद द्यावा आणि असं लिहित राहावं. त्यांना लिहिण्यासाठी आमच्या वहिनी मला वाटतं पूर्णपणे त्यांचा पाठिंबा असेल. नाही देऊन काय करणार, इलाज नाही. मग तुम्ही तुमच्यात रमताय तर ठीक आहे. कधी कधी माणसं असं कशात रमलेले सुद्धा स्त्रियांच्या दृष्टीनं चांगलं असतं. त्यामुळं आपण त्यांना पाठिंबा देताय आणि हा पाठिंबा सुद्धा अत्यंत महत्त्वाचा आहे. म्हणून पुन्हा एकदा आपल्याला मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.